तर मित्रांनो इकडे बघताय आपलं चिकन पण तयार झालेलं आहे. इकडे वडे आहेत, कांदा वगैरे सर्व आहे. तर आई कसं झालं आहे चिकन?
मस्त एकदम.
भारी झाले ना पप्पा?
हा, चांगलं, सुंदर.
मस्त आहे ना? हां, चला टेस्ट करूया, आपण पण टेस्ट करूया, तुम्ही पण या जेवायला या दुपार. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज रविवार आहे आणि रविवार निमित्त आपल्या घरी बेत आहे तो म्हणजे चिकन वड्याचा, कोंबडी वड्याचा, कोकणातले कोंबडी वडे. तर मित्रांनो बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवर व्हिडिओ नव्हते येत, स्पेशल रेसिपीचे, आईच्या आजच्या रेसिपीचे व्हिडिओ नव्हते. तर आई गावावरनं आलेली आहे, तर आई आणि पप्पा दोघं पण आले. तर आज बोललो रविवार आहे त्यानिमित्त काहीतरी स्पेशल बनवूया. तर मित्रांनो चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा जो रेसिपीचा व्हिडिओ आहे तो नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इकडे बघताय आईने वड्यासाठी खल वगैरे घेतले. तर आई सांगेल आपल्याला काय काय आहे.
ही भाताची खल आणि जिरे धनियाची पावडर आणि बेसन, कांदा, एक कांदा चिरून घेतला आहे आणि एक चमच मीठ घेतलेलं आहे.
भाताची खल, धन पावडर आणि बेसन, कांदा, हां मीठ, हां आणि हे गव्हाचं पीठ पण लागतं,
आणि हा इकडे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हा, थोडं टाकायचं गव्हाचं पीठ, नरम, हां, फुगतात चांगलं.
नरम होतं ते त्याच्यामुळं. हां, तर हे मिक्स करून घ्यायचं.
हा, आधी मिक्स करून घ्यायचं.
मग ह्याच्यापासूनच वडे बनणार ना?
हा, याच्यातून आता ते पीठ भिजवायला घ्यायचं तांदळाचं.
ह्याच्यामध्ये अजून काय टाकायला लागतं? अच्छा, तांदळाचं पीठ म्हणजेच भाकरीसाठी किंवा
हां, भाकरीसाठीच घेतात ते, पण ते जाडं लागतं ते.
हां जाडं लागतं म्हणजेच घावण्यासाठी वगैरे.
हां, थोडं जाडं लागतं. घावणं पण होतात आणि वडं पण होतात.
हां, घावण्याचं आणि वड्याचं पीठ सेम असतं काय?
सेम असतं ते.
सेम असतं ना? तर ते याच्यामध्ये मिक्स करायचं.
हां, हे असं आधी पहिलं असे मिक्स करून घ्यायचं, एकजीव करायचा.
हां, आणि त्याच्यानंतर मग ते पीठ टाकायचं.
आपल्याला पाहिजे तेवढं पीठ टाकून घ्यायचं ते वड्यात,
हां हां हां,
जाडं पीठ तांदळाचं.
म्हणजे किती तास अगोदर बनवायचं आपले वडे बनवायच्या आधी तर?
1-2-3 तास ठेवायला लागतं आधी जाडं.
हां, नंतर ह्याला पण मिक्स करायचं.
हा, याला पण मळून घ्यायचं.
हां हां, किती टाकायचं?
आपल्याला पाहिजे तेवढं घे टाकायचं,
हां हां, जास्त सुकं पण नाही झालं पाहिजे ना.
जास्त सुकं नाही पाहिजे, मध्यम पाहिजे.
तर इकडे बघताय आई मसाला बनवते, आपला कोकणातला मसाला, गोडा मसाला ना हा?
गोडा मसाला वाटलाय वाटायचा.
हां, गोडा मसाला वाटते. तर याच्यामध्ये काय काय घेतात?
खोबरं, कांदा, लसूण, गरम मसाला, सुकं खोबरं,
सुकं खोबरं ना, कांदा, लसूण, गोडा मसाला हे सर्व भाजून
हा सगळं भाजून घ्यायचं आणि असा मसाला वाटायचा पाट्यावर.
ते आपल्या चिकनमध्ये टाकायचं आहे.
चिकनमध्ये टाकायला लागतो ना, त्यासाठी.
हां, त्यासाठी. आणि इकडे बघताय आपलं पीठ ठेवलं आहे वड्यासाठी, ते मगाशी दाखवलं ना, तर ते पीठ इकडे ठेवलं आहे मस्तपैकी.
अजून चिकन साफ करायचं आहे.
आणि याच्यामध्ये गावी असल्यावर आपल्याला दूर देतो ना आपण, इकडे आपल्याला दूर द्यायला काय नाही, त्याच्यामुळं आपण निकाले नाही, त्याच्यामुळं आपण असंच ठेवलं आहे थोडं.
हो. निकाल नाहीत ना. हा.
त्याच्यानंतर आपण हे 4 तास झाल्याच्यानंतर आपण वडे घ्यायला येऊ, बघूया.
वडे बनवायला घ्यायचं.
हा मस्तपैकी फुगणारे वडे, कोंबडी वडे. चला तर आपण अर्धा किलो चिकन आणले. हे बघा चिकन व्यवस्थित धुवून घेतले, बारीक केलं ना.
बस झालं, बस झालं. बारीक करून घेतले.
हां, तर इकडे आता आई आहे ना चिकनला फोडणी देणार आहे. हे बघा. आणि इकडे चिकन आपण धुवून घेतले आणि हा इकडे गोडा मसाला आता वाटला तो, आणि त्याचं जे पाणी आहे पाट्यावरचं.
पाटा धुवलेले आहेत.
आणि इकडे कांदा लसूण इथं टमाटर घेतलं आहे आणि आलं लसूण पेस्ट आहे. तर आता फोडणी द्यायची तयारी चालू आहे. हे तेल फोडणीसाठी कांदा आणि लसूण टाकायची ना
हा, कांदा आणि लसूण टाकले. भाजायला लागते कांदा लसूण.
हां,
असं भाजून घ्यायचा आधी पहिला कांदा बिंदा.
त्यानंतर टमाटर.
टमाटर टाकायचा, तो पण भाजून घ्यायला लागतो.
हां, फक्त चुलीवरचे टेस्ट थोडी वेगळीच असते, कारण हे गॅसवर बनवतो ना आपण, तर लाकडं जळतात तर त्याची वेगळीच टेस्ट असते.
हा, भाजायला लागतो कांदा बिंदा. वेगळी असते. ती वेगळी असते.
हे हळद,
हळद आहे.
तर हे लाल मालवणी मसाला, तिखट टाकलं आपण तेवढं पाहिजे तेवढं.
लाल मसाला. मालवणी. हा.
आणि हा गोडा मसाला,
हा, गोडा मसाला टाकायचा.
हे तर ह्याच्यातच रुच असते गोड्या मसाल्यात.
हा, ह्याच्यात तर चांगलं बदबदीत लागते ते.
हां, गोडा मसाला पण भाजून घ्यायचा.
हा, असं भाजायला लागतो.
बघा मस्तपैकी लाले लाल टमाटरमुळं अजूनच मस्त दिसते आणि मालवणी मसाल्यामुळं एकदम भारी दिसते बघा. तर हे आलं लसूण पेस्ट
आले लसूण पेस्ट.
हे सर्व मिक्स करून घ्यायचं.
असं मिक्स करून घ्यायचं, भाजून घ्यायचं.
त्यानंतर हे चिकन टाकायचं,
चिकन टाकायचं.
ते पण मिक्स करायचं, भाजून घ्यायचं.
हा, ते पण असं भाजायला लागतं.
हां, पूर्ण मसाला लागला पाहिजे ना चिकनला.
लागला पाहिजे ते.
बघा किती भारी दिसते.
पाणी नको टाकू आधी,
पहिले झाकण लावून घ्यायचं काय?
जरा झाकण वाफेवर होऊ दे.
किती मिनिटं ठेवायचे? 2 मिनटं.
5 मिनटं होते.
हां, त्याच्यानंतर मग पाणी टाकायचं.
त्याच्यानंतर पाणी टाकायचं, मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची.
हां हां, लास्टला कोथिंबीर टाकायची ना शेवटीला.
हा, लास्टला कोथिंबीर टाकायची.
आणि त्याच्यानंतर आपल्याला वडे बनवायचे आहेत ना, कारण ते पीठ ठेवलेलं आहे आपण ना.
त्याच्यानंतर वडा बनवायचा आहे. हा, भात लावायचा आहे.
हां, तर हे बघा कसं लाल लाल झाले. आपण झाकण काढून घेतले ना.
झाकण काढून घेतलेलं आहे. आता असं सडसडीत होतं चांगलं, गिजगिजी नसतं चांगलं चांगलं भाजल्या जातं चिकन.
हां, हे बघा भारी दिसते. आता नंतर याला पाणी टाकायचं ना.
पाणी टाकायचं थोडं.
थोडं बऱ्यापैकी शिजत पण आले.
हा, का जास्त नाही शिजत, लगेच शिजते.
हां, बॉयलर पटकन शिजते. गावठी कोंबडी असेल ना तर तिला शिजायला टाईम लागतो.
हा चांगला कड आलेला आहे.
हां, आणि आता ही कोथिंबीर टाकायची.
आता कोथिंबीर टाकायची.
नंतर गॅस बंद करायचा, वाफेवर शिजणार व्यवस्थित मस्तपैकी. हे बघा किती भारी दिसते बघा. आता आपण वडे बनायला घेणार आहेत.
चांगलंच दिसत.
तर मित्रांनो खूप दिवसानंतर आपल्याला चिकन वडे खायला मिळणार आहेत, कारण मी आहे ना गावी गणपतीला आता लास्ट टाईम गेलो होतो गणपतीमध्ये, तेव्हा आईने बनवले होते गणपतीमध्ये. तर त्याच्यानंतर आता कमसे कम 3 महिने व्हायला आलेत, तर त्याच्यानंतर आपल्याला खायला भेटणार आहे चिकन वडे. तर मित्रांनो आज तोंडाला पाणी सुटले एकदम. <laughs> हां, आणि चिकन शिजतंय ना, तर आता तर तोंडाला पाणीच सुटले, कारण त्याचा वास येतोय ना, पूर्ण घरभर पसरला आहे एकदम भारी.
मस्त पाणी सुटले.
तर चला आता आई वडे बनवायला घेते, तर ती recipe पाहूया. तेल ठेवल्यावरती कढईमध्ये, आणि इकडे हा वाला रुमाल आहे ना.
वला रुमाल असा हात ठेवायचा.
हां, आणि रुमालाच्या ऐवजी आपण काय घेऊ शकतो अजून?
कागद घेतात चालतो, मला नाही जमत त्या कागदावर म्हणून.
कागद, दुधाचा कागद वगैरे चालतो ना. हां, आणि हे झालंय ना.
आवाज यायला पाहिजे असा.
आवाज यायला पाहिजे.
हम्म.
आता हे टाकायचं. भरपूर बनतील ना याचे.
हम्म.
इकडे पहिलाच वडा आपण सोडलाय, इकडं हा दुसरा वडा. हे सफेद सफेद दिसत पण लाल होणार नंतर.
पहिल्या गावी थडस वापरायचे ना, पहिलं घोंगडीला वगैरे वापरायचे ना.
थोडंच असायचं.
पण तसंच थडस ह्याच्या आतमध्ये टाकला ना की असं कढईवर ठेवला ना एका साईडला तर गळत बसायचं वडे, तेल पण कमी लागायचं मग त्याला.
हो, तेल नाही निघत एवढं.
हां, पहिले मी बघितलेत गावी थडसाने काढायचे. तर मित्रांनो इकडे बघताय आपलं चिकन पण तयार झालेलं आहे. इकडे वडे आहेत, कांदा वगैरे सर्व आहे. तर आई कसं झालं आहे चिकन?
मस्त हा, चांगलं सुंदर.
भारी झाले ना पप्पा? मस्त आहे ना? हां, चला टेस्ट करूया, आपण पण टेस्ट करूया, तुम्ही पण या जेवायला या. दुपारचं जेवण खूप दिवसानंतर खातोय कोंबडी वडे.
तुम्हाला कांदा घ्या ना.
हे बघा, आणि इकडे आपण लावलाय प्रशील अंबातेचा व्हिडिओ टीव्हीवर. बघा पावनखिंड. चला मस्त भरपूर दिवसानंतर. हा मसाला टाकलाय ना, भारी लागते एकदम, खूप एकदम भारी लागते चिकन कोंबडी वडे.
मग मसाला लागतो चांगला भाजलेला.
या जेवायला मित्रांनो, मस्त झालं आहे आज जेवण. अजून एक एकदम भारी. तुम्ही जेवायला या सर्वांनी, आम्ही जेवायला बसलो इकडे. तर मित्रांनो आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आपले असे थोडे थोडे रेसिपीचे व्हिडिओ येत राहतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या, बाय बाय.